लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. उरामंदी माया त्याची काळ्या मेघावाणी. किती गोड शब्द आहेत. उरामंदी माया त्याची काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, ओटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळल. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल बेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळल. आधाराचा वड जणू वाकल आबाळ, याच्या विना पाचोडा जिन रानो माळ, जिन रानो माळ. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. तुम्हाला म्हणतायत का? लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती गोड. हा. किती जरी लावल तू आभाळाला हात, किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी जन्मभर त्याच्या काळजात.
चिंता तुझी जीवनभर त्याच्या काळजात, वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासावीसी, तुझ्या पाजी राबाराबी आहे त्याची खुशी, आहे त्याची खुशी, घडीभर तू थांब जरा. कसं ऐक त्याची धाप, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. उदाहरण आहे, बा पदरी घाली. बायको समजणं सोपं आहे, पण बाप समजणं सोपं आहे का? पुत्राचे अपराध जरी झाले आघात, शब्द काय, किती अपराध मुलाने केले तरी देखील जो बाप सहज पाहतो. मी एक बाप पाहतो, <clears throat> मी पाटलांचं नाव नाही घेत पण तरी घेतोच, तुमच्या साडूच्या मुलाच. आता लेकरू नाशिकला जरी असलं पण त्याची आई तोंडाने बोलून दाखवू शकते, पण बापाला तोंडाने बोलून दाखवता येत नाही. तो बाप असतो, पण बापाच्या हृदयात प्रेम नसतं असं नाही. मी तुम्हाला त्याच्यामुळेच टाइम मागितला की अकरा पर्यंत कीर्तन करायचं का सव्वा अकरा पर्यंत, कारण मला बाप सांगायचा आहे. कारण ज्या मुलाने मला बाप सांगायला लावला याचं नुसतं नाव आहे, पण ज्या मुलाने मला बाप सांगायला लावला त्याच्या हातात मोबाईल, कारण त्याने त्याचा बाप पाच वर्ष वय असताना गमावलेला आहे, त्याचा बाप त्याला प्राप्त नाही. म्हणून मी सुद्धा नव्याण्णव मध्ये माझा बाप <clears throat> शेवटचा श्वास घेताना पाहिलेला आहे. आळंदीतनं मी रात्री दोन वाजता चिमठाण्यावरून पायी पायी गेलो होतो आणि त्या काळात रस्ते सुद्धा नव्हते, असा तो काळ. <clears throat> पण मी त्या गांगेश्वरला असा ती पाठच्या चारीतच पायी पायी चालत आलो होतो रात्रीला. आणि बापाच्या समोर जेव्हा सव्वा तीन तीनच्या दरम्यान मध्ये पोहोचलो तेव्हा माझा बाप तीस दिवसापासून त्या बापाने अन्न खाल्लेलं नव्हतं, पण माझ्या बापाने मला पाहिल्याबरोबर त्या बापाच्या चेहऱ्यावर तेज आल्यासारखं वाटलं होतं, कारण ते बापाचं गुप्त प्रेम असतं. कसं आहे गुप्त प्रेम? बाप महाराज पंधरा एकर जमीन आपल्या मुलाच्या नावे करत असताना कोणत्याच प्रकारचा संकोच करत नाही, पण बापाला दोन टाइमची भाकर खाऊ घालताना ज्या मुलांना लाजा वाटत असतील ना त्यांच्यासारखे नालायक मुलं सापडणार नाही. म्हणजे त्यांच्यासारखे नालायक मुलं नाही सापडणार नाही, सापडतातच भरपूर आहेत ते. असे बरेच मुलं आहेत, बापाचं घर राहण्यासाठी आवडतं, बापाची संपत्ती खाण्यासाठी आवडते, पण बाप ज्यांना आवडत नसेल त्यांना अजून बाप समजला नाही. पण इथं तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, पदरी घाली पिळा. आणि असा सबल असलेला बाप तो पेलवान का असेना, तो दहा लोकांना समोर येऊ देणार माणूस, पण त्याचा मुलगा जेव्हा त्याच्या धोत्राला पिळा घेत मारतो तेव्हा बाप उंबरठा ओलांडत नाही. तो मुलाला ताकदवान समजतो असं नाही, मुलाच्या प्रेमाची ती ताकद आहे. किती गोड अभंग आहे. <clears throat> बाप करी जोडी बाप करी जोडी लेकराचे होडी, बाप करी जोडी, हे बाप करी जोडी, बाप करी जोडी, लेकराचे होडी, बाप करी जोडी. आपुली कुरवंडी वारोनिया, आपुले कुरवंडी वारोनिया, वारोनिया, आपुले कुरवंडी वारोनिया, एकाएकी केला, एकाएकी केला, मिळवली एकाएकी केला, एकाएकी केला, एकाएकी केला, एकाएकी केला. सर्व गोष्टी सोप्या आहेत. मुलीला बापाला आलिंगन देताना काही भीती वाटत नाही. पण महाराज, मुलगा जर अठरा वर्षाचा झाला आणि बाप चाळीस पन्नास पंचेचाळीस वर्षाचा, बावन्न वर्षाचा जरी असेल तर महाराज मुलाला बापाला आलिंगन देताना लाज वाटते, भीती वाटते आणि बापालाही वाटते, कारण ते प्रेमच काहीतरी वेगळे. मी तर म्हणेन या पोरीला जवळ करताना तिच्या बाबाला काही वाईट वाटणार नाही, पण तिचा भाऊ एखाद्या वेळेला एखादा वर्ग तो पहिल्या क्रमांकाने जिल्ह्यामध्ये पास झाला तरच त्याच्या बापाला त्याला असा आलिंगन देता येईल, मिठी मारता येईल. आता हा पोरगा भाग्यवान आहे, खरंच भाग्यवान आहे. याचा बाप आणि हा आता सुद्धा एकमेकाच्या सोबत बुद्धिबळ खेळत असतात. हा आज या वयामध्ये सुद्धा याचा मुलगा, याची मुलगी मला तरी वाटतं सातव्या आठवीला जात असेल तुझी, याची मुलगी सातव्या आठवीला जाते, मुलगा सहावीला जातो, तरी देखील हा आज सुद्धा त्याच्या बापाला पप्पाच म्हणतो, काय म्हणतो? पप्पाच म्हणतो. ते शब्द त्याच्यासाठी तोंडात बसलेले नाही, ते त्याच्या बापाच्या विषयीचं प्रेम आहे. आज सुद्धा <clears throat> तो त्याच्या बापाच्या आज्ञेत राहतो. म्हणून तिसऱ्या व्यक्तीजवळ त्याला अपेक्षा आहे की माझ्या मुलाचं म्हणजे माझ्या पप्पांनी माझं वर्णन लोकांच्या समोर करावं. पण जो बाप लोकांच्या समोर आपल्या मुलाचं वर्णन करतो तो लबाड बाप समजायचा. कोणता बाप? लबाड बाप. नाही ते दुसरी बायको करेल बाप समजाना.
तुमच्याकडे नाही बरं का हो माय, मी तिकडे हात जोडला ते वेगळं कारण आहे. हे आता हा जो मुलगा आहे याच्या बापाला याच्या लग्नापासून, याचं लग्न ज्या दिवशी होतं त्या दिवशी मी गेलेलो. याच्या बापाचा मृत्यू लग्नाच्या दोन दिवसाच्या आधी किंवा दोन दिवसानंतर होणार असं लोकांना वाटायचं. पण त्याने त्याचा मुलगी झाली, आता दोन वर्षाची मुलगी झाली असेल, मी त्यांचं सांगायला उभा नाही, पण त्याच्या बापाची सेवा त्याच्या बायकोकडून तो अपेक्षा करत नाही. पण मी माझा बाप आहे ना, मग माझ्या बापाची शिसू आवरताना मला लाज नको वाटली पाहिजे. त्याच्या बापाला पायाला जखम झाली, डायबिटीस आहे, आणि डायबिटीस असलेल्या माणसाच्या पायाची जखम तिचा थोडा दुर्गंध पण येत असतो, तरी देखील तो मुलगा त्याच्या बापाची मनापासून सेवा करतो. जरी त्याला ती सेवा करत असताना नाकात वास जात असताना थोडस वाईट वाटत असेल, पण गल्लीतले लोक, गावातले लोक त्याचा बाप गेल्यानंतर किंवा त्याचा बाप असताना लोकांना आदर्श दिल्याशिवाय राहणार नाहीत की हा मुलगा आहे, जयपाल नावाचा मुलगा आहे, तो मुलगा आजही बापाच्या पायातली घाण काढताना कोणत्याच प्रकारचा संकोच करत नाही असं. आणि त्या बापाला जे जगावं वाटत असेल ना, ते जगण्याचं मागचं कारण फक्त माझा मुलगा जर माझी इतकी मनापासून सेवा करत असेल तर त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी का जिवंत राहू नये. आणि म्हणून कधीतरी मुलाने बापाचा या भावनांचा आदर आणि कदर केली पाहिजे. आणि हे हे दिसतंय. पण बाप कसा असावा आणि बाप कसा नसावा, मुलगा कसा असावा, हे थोडेसे बारा मुद्दे सांगतो. किती झोपणार नाही ना? झोपी घ्या ते मी समजिले सु पुढलं कीर्तन एकतीस तारीख न रद्द, कारण रंजूबाई आणि बाई नाही मला माहित, त्याच्यामुळे मला गाय देवाना कोणी नाही. बारा बारा मुद्दे. बाप जिद्दी नसावा, बाप रागीट नसावा, बाप अहंकारी नसावा, बाप मुलांच्या कायम चुका शोधणारा नसावा. चार गोष्टी. पुन्हा बाप कसा असावा मग? बाप सकारात्मक असावा, बाप सहनशील असावा, बाप संवेदनशील असावा, बाप मुलांच्या भावनांची कदर करणारा असावा. किती झाले? आठ. मग मुलगा कसा असावा? मुलगा साहसी असावा, मुलगा सेवाभावी असावा, मुलगा कृतज्ञ असावा आणि मुलगा आहा सुसंस्कारी असावा. टोटल किती झाले मुद्दे? बारा. आता या बारा मुद्द्यांचं जर आपण चिंतन करू गेलो तर आपल्याला बारा तास लागतील. चालेल? वा, आपले काय करणे, काम बी नाही, उंडाया लाग्या, त्यापुरता बारा दिन कीर्तन पाहिजे आणि बारा दिन पुरता प्रत्येक दिनला बारा हजार पाहिजे.
असा तुमचा गैरसमज बरं का संतोष मराठे. तुम्ही त्याच तिकडे जा तिथे किराणा त्या अर्थी तुमच्या अशी वाटा ना मी पैसा दिला ना तशी काय नाही अण्णा. हा, तुम्ही त्याच तिकडे ते किराणा ना काहीतरी चालला तर तुमचं दोन्ही चाललं असणार चांगलं प्रेम तर का बिड्या बिड्या सगळे पेत होतील तुम्ही अशी वाटत मला. हवा संतो अण्णा म्हणतात त्यांना काहीतरी नाव आहे असं आप्पा. काही काही बाप जिद्दी असतात. कसे जिद्दी असतात? पोराची बनण्याची असते इच्छा इंजिनियर, आणि बाप सांगतो मन पुरता डॉक्टर बन, कारण मी खाई खाई डायबिटीस वाढायले, मला पैसा खर्च करण्याची लाज वाटते, भीती वाटते. अरे त्याला इंजिनियर बनायची इच्छा आहे. आता जे आपले अं, बारकुनाना आहेत यांच्या मोठ्या बंधूचे पुत्र शिक्षक आहेत, ते टोपीवाले, त्यांचा आणि माझा संवाद जेवण करताना होता की बिल गेट्स जे आहेत त्यांच्या वडिलांची इच्छा होती की माझा मुलगा ऍडव्होकेट बनावा, आणि बिल गेट्स हे नैसर्गिक कॉम्प्युटरकडे होते आकर्षित. तर त्यांनी त्यांच्या बापाच्या इच्छेपोटी वकिली केली. त्यांच्याही मोठी प्रोफेसर होती, तो विषय मला मानायचा नाही, पण त्या लेकराच्या मनामध्ये होतं मी इंजिनियर बनावा, पण आणि तो कॉम्प्युटर इंजिनियर बनावा. पण बापाच्या जिद्दीपोटी त्याला चार वर्ष वायाला घालावावे लागले. किती? तसे काही काही बाप जिद्दीखोर असतात, मी तुला पंधरा लाख रुपये खर्च करेन पण माझ्यासाठी तुला हे बनावं लागेल. आता मी एक बाप आहे, मी सुद्धा कोणाचा तरी बाप आहे, म्हणजे मी लग्न केलेलं म्हणून बाप आहे असं नाही, बाप नाही असं नाही, भरपूर बाप, मोठा बाप आहे. माझ्या मुलाच्याकडून मला अपेक्षा होती, सुतार समाजाचा मुलगा मी दत्तक घेतलेला, त्याच्यासाठी मी दिल्लीला दर महिन्याला अठरा हजार पाठवायचो आणि माझी अपेक्षा होती की तो युपीएससीच्या द्वारा क्लास वन बनावा, पण त्याला बनायचं होतं राजकारणी. काय, मी त्याच्यासाठी दहा बारा लाख रुपये खर्च केले, पण तो आता जरी तो एम एस सी ॲग्री झाला असेल, त्याने लातूरला शिकवलं सुद्धा होता, पण त्याला ते पण आवडत नव्हतं. जसं तुमच्या मुलाला फोटोग्राफीचा शौक आहे, तुमच्या मुलाला ऍक्टिंग करण्याचा शौक आहे, आणि तुम्ही जर त्याच्याकडून इंजिनियर बनण्याची अपेक्षा केली तर तुम्ही जिद्दी बाप आहे. कसे? मी सुद्धा तो एक बाप बनून पाहिलेला आहे. आणि दुसरा, इतका मुलांच्या भावनांचा एवढाही आदर करणार नसतो. मी बापाची व्याख्या करत असताना सांगत असतो, बाप तो नाही मुलाने एक रुपया मागितल्यानंतर दहा रुपये देणारा, बाप तो नाही मुलाने छोटी वस्तू मागितल्यानंतर मोठी वस्तू देणारा, बाप तो नाही मुलांच्यासाठी सर्व सुविधा करणारा, बाप त्याला म्हणावं वेळेनुसार मुलाला काय पाहिजे हे जाणणारा. त्याचं नाव काय? योग्य वयात योग्य वेळेला काय पाहिजे. झोपले नाही ना?
म्हणून जिद्दी बाप नको. बारकुनाना, तुमना दल्ला कसा आहे? जिद्दी. जिद्दी कसे मग? बारकून म्हणजे पुढे बसेल, मागे उठी दल्ला जिना कडे चांगला दल्ला म्हणजे जाऊ दे बा, ते पोरेचा जमाना आहे. बाप जिद्दी नसावा, बाप रागीटही नसावा. काय लक्ष्मणांना तुम्ही कशा आहात बरं? रागीट आहेत का प्रेमळ आहेत? मला नाही वाटत तुम्ही कशा आहेत. तुम्हाला पोऱ्याला कोपराम बसाडस. बाप तुम्हाला बाप कसा आहे? साधा सरळ.
वा वा.